अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे अमावस्या, जी आजच लागणार आहे, म्हणजेच 1 तारखेला आज रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी लागणार आहे. आणि उद्या रात्री म्हणजे उद्या 12 वाजेनंतर 12 वाजेनंतर ती संपणार आहे. अर्थात उद्या संपूर्ण दिवस आपल्याला पितरांसाठी समर्पित आहे. उद्याचा दिवस हा पितरांना निरोप देण्यासाठी आहे. आपले पितर या 15 दिवसामध्ये आपल्याकडे आले, त्यांनी आपलं दुःख सुख सगळं बघितलं. आपण ज्या काही सेवा केल्या त्या त्यांच्यासाठी होत्या, जे काही आपण सत्कर्म केले ते त्यांच्यासाठी होते. आता वेळ आली आहे त्यांना निरोप द्यायची. ते पितृलोकातून खाली पृथ्वीलोकावर आले होते आणि हे सगळे आलेले जे काही पितर होते त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही दानधर्म केले, चांगले कर्म केले, उपासना केल्या, सेवा केल्या, खूप काही गोष्टी आपण त्यांच्यासाठी केल्या आणि त्यांनी ते पाहिलं. काही पितरांना आपण मुक्ती दिली, काही पितरांसाठी सेवा केल्या, काही पितरांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले. आता त्यांना निरोप द्यायची वेळ आली आहे. अमावस्या, सर्वपित्री अमावस्या सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. खरं तर प्रत्येक अमावस्या ही पितरांसाठी समर्पित असते. पितरांसाठी दान, धर्म, चांगले कर्म याच्यासाठी ही सर्वपित्री अमावस्या मानली गेली आहे. आता या दानामध्ये अजून एक दान असतं ज्याला आपण दीपदान म्हणतो. दीपदान अर्थ समजून घ्या. दीपदान म्हणजेच काय, आपल्याला दान करायचं असतं, आपल्याला दिवा दान करायचा असतो. प्रत्येक अमावस्येला आपण बघत असतो जाताना येताना पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावलेला असतो. काय कारण आहे याचं आणि पिंपळाच्या झाडाखाली का दाखवतात दिवा, याच्याबद्दल पण आपण माहिती घेऊया. तर बघा, ह्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला 2 दिवे लावायचे आहेत. 2 दिवे नाही, तुम्हाला 2 दीपदान करायचे आहे. जर तुम्ही कणकेचे दिवे घेतले हरकत नाही. कणकेचा दिवा घेताना फक्त पाणी आणि कणिक, याच्या पलीकडे मीठ टाकू नका, हळद टाकू नका. 2 दिवे तुम्हाला करायचे आहे. ज्यांना कणकेचे दिवे करणं शक्य होत नाही त्यांनी साधी पणती घ्या. पणती प्रत्येकाच्या घरात असेल. 2 पणती घ्यायची. एक तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे संध्याकाळी प्रदोषकाळी नंतर. आता मी तुम्हाला थोडक्यात टाईमच सांगते. तुम्ही 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, 8:30, 9 पर्यंत, अगदी 9, 9:30 पर्यंत तुम्हाला दीप प्रज्वलन करायचं आहे. आपण लक्षात घ्या, पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली आपण दिवा लावणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण सकाळी त्यांना पाणी अर्पण करणार आहोत. जल अर्पण करताना थोडेसे काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे. पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाही. अमावास्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाही. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि हा दिवा आपण आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. म्हणून भगवान विष्णूंची सेवा करताना संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं सगळ्यांनी आपण पठण केलं आहे. ती सुद्धा आपली पितरांची सुद्धा म्हणजे ती सेवा आपली पितरांची होती, म्हणून तिथे दीपदान करायचं आणि तो दीपदान माझ्या पितरांसाठी समर्पित असतो. ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते.
कणकेचा दिवा नाही तर तुम्ही पणती घ्या, 2 पणती घ्यायचं आहे. घरातूनच त्याच्यात तेल किंवा तिकडे गेल्यावर पिंपळच्या झाडाखाली गेल्यावर तिथे तेल टाका. 2 वात मिळून एक वात करा. वात दक्षिण दिशेला करायची. जाताना डायरेक्ट जमिनीला स्पर्श होईल असा दिवा लावू नका. त्याच्यावर तांदूळ घ्या, तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर तो दिवा लावा. दिवा लावल्यावर दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेला असावी. तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप करून तिथे भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की हे दीपदान मी माझ्या पितरांसाठी करत आहे, त्यांना सुखात ठेव, त्यांना सद्बुद्धी दे, त्यांना आयु आरोग्य दे. आयु आरोग्य याचा अर्थ काय, कारण ते सुद्धा त्रासात आहे, पितृलोकात त्यांनाही काहीतरी त्रास होत आहे, म्हणून त्यांना सुखात ठेव. ते आनंदी असतील तर आपले सगळे कामं चांगले होतील, अशी प्रार्थना करायची आहे. तिकडनं आल्यावर घरात तुम्हाला दुसरा दिवा ठेवायचा आहे. तो कसा ठेवायचा ते तुम्हाला सांगते. संध्याकाळचा वेळ असावी. मी माझ्या घरातून बाहेर पडताना माझी डावी बाजू आणि माझ्या घरात प्रवेश करताना माझी उजवी बाजू, समजलं असेल. उंबऱ्याच्या बाहेर दिवा लावायचा आहे. तुम्हाला माहिती असेल पितृपक्षामध्ये पितृ आपल्या उंबऱ्याजवळ बसलेले असतात, ते आपल्या घरात नाही आहे, ते आपल्या उंबऱ्याजवळ बसलेले असतात. म्हणून आपण जेव्हा आघारी देतो, आघारी कोणीही घरात देत नाही, ती बाहेर दिली जाते. कावळ्याला घास घालतो आपण, त्याच्याबरोबर गाईला आपण पान देतो आणि आघारीत देत असतो. कारण जे काही पित्र आहे, जेव्हा आघारीमध्ये आपण जे काही बनवलेलं असतं, भाजीपोळी जे काही आपण बनवतो त्याचं सगळं एकत्रित करून ती आघारी देते, त्या वासाने ते तृप्त होतात आणि त्या वासाने त्यांची भूक भागते असं म्हटलं जातं. म्हणून आघारी ही घराच्या बाहेर द्यायची असते. थोडा वेळ आघारी बाहेर देऊन नंतर तुम्ही तुमच्या बाल्कनीत किंवा टेरेसवर ठेवू शकता, पण सुरुवातीला आघारी ही घराच्या बाहेरच द्यायची असते. त्याच पद्धतीने दिवा हा घराच्या बाहेरच लावायचा असतो. कसा लावायचा तो तुम्हाला सांगते. खाली एखादी डिश घ्या, त्याच्यावर तांदूळ ठेवा, तांदळावर तो तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. पांढरे तांदूळ घ्या, हळद कुंकू टाकायची गरज नाही. तो दिवा ठेवताना दिवाची वात दक्षिण दिशेला, जी यमाची दिशा मानली गेली आहे म्हणून दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि आपण पितृ अष्टकमचं पठण करायचं. पितृ अष्टकमचं पठण करताना आपलंही मुख, आपलंही तोंड हे दक्षिण दिशेला असावं. ज्या देवाच्या आसनाने, सॉरी, ज्या पितरांच्या आसनाने तुम्ही सेवा केली तेच आसन वापरा, देवाचं आसन वापरू नका. बाहेर बसतानाही आसनावर बसून सेवा करा. पितृ अष्टकम खूप सुंदर आहे, बऱ्याच लोकांचं पाठ झालं असेल तर ते आपल्याला म्हणायचं आहे, एकच वेळा म्हणायचं. त्याच्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. 11 वेळा जप करून रात्री आपले जे पितर आहेत ते 12 वाजता त्यांच्या मार्गस्थ होतात, ते पितृलोकात जातात. त्यांचा जो काही प्रवास आहे त्याच्यासाठी आपलं एक दीपदान असतो की ज्या अंधारातून ते जात आहे त्या अंधारात एक प्रकाश म्हणून आपला तो दीपदान असतो की त्यांचाही प्रवास सुखकर व्हावा. आपल्याकडे जेव्हा कोणी पाहुणे येतात तर जेव्हा ते येतं आपण त्यांचा आदर सत्कार करतो आणि जेव्हा त्यांची जायची वेळ येते आपलंही मन भरून येतं. ह्या श्राद्ध पक्षामध्ये खूप महिलांकडनं चांगले कर्म, चांगल्या सेवा घडलेल्या आहे आणि याचं निश्चित फळ तुम्हाला मिळणार आहे. कुठल्याही सेवेचं फळ किंवा केलेली कर्म ही आपण सोडून द्यायची असता, त्याचं फळ योग्य वेळ आल्यावर देव आपल्याला देतो. आणि हे कलियुग आहे, चांगलं वाईट सगळं खालीच असतं, वरती गेल्यावर काही मिळत नाही. तर तो एक जे दीपदान आहे, त्यांचा जो अंधकार प्रवास आहे त्याच्यात तो दीपदान असतो. तर हे झाल्यावर तर पितरांना पण प्रार्थना करायची की तुम्ही 15 दिवस माझ्याकडे आलात, चूक माझ्याकडनं जी काही चूक झाली असेल त्याची मी माफी मागतो. मी जे काही सेवा केली आहे, चांगले कर्म केले आहे, हे फक्त तुम्हाला समर्पित आहे. माझ्या कुटुंबावर तुमची कृपा अशीच राहू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही हा दीपदान मी तुमच्यासाठी करत आहोत, तुम्ही पितृलोकात जात आहात त्याच्यासाठी हे दीपदान आहे, अशी प्रार्थना करायची आहे. दिवा तुम्ही 6, 7, 8, 9, 10 पर्यंत लावू शकता. हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत कसा पेटेल याची काळजी घ्या. आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आपल्याकडे तेवढी असतं की जास्त हवा वारा नाही येत. ज्यांचे घरं आहे तो दिवा भिजणार नाही याची काळजी घ्या. जरी तो भिजला, देव न करून तो भिजला तरी पण रात्री जोपर्यंत तुम्ही जागे आहात तोपर्यंत तो पेटवण्याचा प्रयत्न करा, कारण 12 वाजता त्यांचा परतीचा प्रवास सुरू होत असतो. म्हणून 12 वाजेपर्यंत तो दिवा कसा चालत राहील, तो तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यावर जर काचेचं एखादा तुमच्याकडे असेल काहीतरी बरणी वगैरे व्यवस्थित त्याला कोटेशन तसं तुम्ही लावू शकता. नाही तर तो विजला तरी पण रात्री 12 वाजेपर्यंत जर तुम्ही जागे असाल तर म्हणते आहे, तर रात्री 11:30पर्यंत परत तो दिवा तुम्ही तेवत ठेवा. दार उघडं ठेवायचं का नाही, तुम्ही दार लावू शकता, थोडा वेळ फक्त उघडं ठेवा सेवा होईपर्यंत. नंतर जरी तो दीपदान दिवा भिजला तरी घाबरू नका, पण 11:30च्या दरम्यान तो परत तुम्ही पेटवण्याचा प्रयत्न करा. आपण झाडाखाली जाऊन तो दिवा चेक करणार नाही, पण घरात तो तेवत राहील याची काळजी घ्या. अवघीच नाही झाला, लवकर झोपले तरी हरकत नाही, कारण अर्थात दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, आपल्याला उठून कामं करायची आहे. बट जर तुम्ही जागे असाल तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, नाहीतर सोडून द्या. तर 12 वाजेपर्यंत तो दिवा तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलायचा, निर्माल्यात टाकून देऊ शकता. हे तुम्हाला करायचं आहे. आता झाडाखाली जो दिवा लावला आहे पिंपळाच्या झाडाखाली, तिथे जाऊन तर तुम्हाला काय ते दीपदान झालं आहे, हे सुद्धा दीपदान झाले, परत ती पणती वापरायची गरज नाही, कारण ते दीपदान होतं, ते त्यांच्यासाठी होतं. दिवा लावताना तेल कोणतं टाकायचं, तर तुमच्याकडे तिळीचं तेल असेल तर तिळीचं तेल टाका, साधं कुठलं तेल असेल तर ते वापरू शकता, त्याच्यामध्ये फक्त काळे तीळ टाका. ज्यांच्याकडे तिळीचं तेल होतं त्यांना काळे तीळ टाकायची गरज नाही, पण ज्यांच्याकडे साधं तेल होतं त्यांनी काळे तीळ टाकावे. ही सेवा आहे करता, हा उपाय वगैरे अजिबात नाही, ही सेवा आहे जी दान करायची असते. आपण जेव्हा एखाद्या चांगल्या ठिकाणी जातो, गंगेसारख्या ठिकाणी जातो, तर आपण दीपदान करत असतो. त्याच आता प्रत्येकजण गंगेवर जाऊन किंवा काशी, गया, प्रयाग या ठिकाणी प्रत्येकजण जाऊन दान करू शकत नाही, दीपदान करू शकत नाही, पण आपण आपल्या घरातही सुद्धा ह्या पद्धतीने दान करू शकता. मासिक धर्म विटाळ सुतक तुम्हाला सेवा करता येणार नाही. महिलांना जर चौथा दिवस असेल तर मी दीपदान करू का? अजिबात नाही. तुमच्या घरातली कोणी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता. ही सेवा कोणीही करू शकतो. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? दुसरं कोणाकडनं तरी सांगा करून घ्यायला. तुम्ही केली तरी चालेल, पण त्यांना सांगा करायला. आता हे झालं, हा झाला पहिला उपाय. तर दुसरा उपाय तुम्हाला सांगते, जो प्रदीप मिश्रांनी सांगितला आहे, बऱ्याच महिला करतात आणि तोही तेवढा चांगला आहे. शिवमहापुराणामध्ये सांगितलं आहे, सर्व पितरी अमावास्याच्या दिवशी <clears throat> आपले जे पितर आहेत ते त्यांच्या मार्गस्थ होतात, ते पितृलोकात जातात आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापना असते, म्हणजे आई भगवती आपल्या घरात प्रवेश करत असते. म्हणून सर्व पितरी अमावास्येच्या दिवशी जिथे तुम्ही दीपदान करणार आहात त्याच ठिकाणी तांदूळ घ्या, तांदळामध्ये एक कापूर जाळा, एक डिश घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ घ्या, त्याच्यावर एक कापूर ठेवा किंवा 2 कापराच्या वड्या ठेवा. त्या घराच्या बाहेर, उमऱ्याच्या बाहेर जसं आपण दिवा लावणार आहे त्याच्या शेजारी कापूर आणि तांदूळ तुम्हाला एकत्रित करून पेटवायचे आहे आणि आपल्याला पितृदेवांना पण प्रार्थना करायची आहे. ताई, ह्या दोन्ही सेवा मी एकत्रित करू शकतो का? हो, करू शकता, हरकत नाही. तुम्ही त्याच्यासमोर म्हणजे इकडे दिवा लावायचा आहे, त्याच्या शेजारी तुम्हाला कापूर आणि तांदूळ जाळायचे आहे आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ प्रार्थना करायची आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला पितृ अष्टकम म्हणायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आता जसं दुसऱ्या दिवशी ते दीपदान, तो जो काही दिवा आहे आपण तो निर्माल्यात विसर्जन करणार आहोत, त्याच पद्धतीने जे तांदूळ आहे ते तुम्ही कुठल्याही पक्षाला खाऊ घालू शकता. हे दोन उपाय आहे जे तुम्हाला करायचे आहे. हे उपाय पण आहे आणि ही सेवा पण आहे. काहीही करता नाही आलं तरी दीपदान तरी आवर्जून करावं. आणि या श्राद्ध पक्षामध्ये जी काही तुम्ही सेवा केली आहे, जे काही तुम्ही नामस्मरण केले आहे, कारण जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ अशी कमेंट जरी सुद्धा करता ती सुद्धा तुमच्याकडनं दररोज घडणारी एक सेवा आहे. या सगळ्या सेवा आपण आपल्या पितरांसाठी समर्पित करूया. जे कोणी आपले पितर गेले आहेत, जसं मी तुम्हाला सांगते की फक्त जन्म झालेलं बाळ म्हणजेच एखादं समजा आता एखादं म्हातारा व्यक्ती गेला आहे, एखादं लग्नाच्या आधी मुलगा मुलगी गेली आहे, पण तुम्हाला एक सांगते, आपल्या आयुष्यात असं पण होतं की आपला गर्भपात होतो आणि तो सुद्धा जीव असतो, त्याचा सुद्धा दोष लागतो. म्हणून या सर्व पितरी अमावस्येला ज्याकडनं आपल्याकडनं काही चुका घडल्या, कधी डास मारला आहे आपण, कधी काहीतरी आपल्या कोणी चावलं तर आपण डास मारलाय किंवा काहीतरी आपल्या समोरच्या काही विपरीत घटना घडलेल्या आहे, आपल्या म्हणजे आपल्या समोर असो किंवा आपल्या पश्चात असो, या सगळ्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे हीच प्रार्थना करायची. आणि गर्भपात आता सगळ्यांचाच झाला असेल, म्हणजे फार कमी व्यक्तीच असेल की ज्याचं झालं नाही. आता सध्याची परिस्थिती बघता तर गर्भधारणा होत नाही किंवा राहिलं तर ते टिकत नाही. अशा काही घटना जर तुमच्या आयुष्यात घडल्या तर त्यांच्यासुद्धा स्मरणार्थ तुम्हाला हीच प्रार्थना करायची आहे की त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, त्यांचाही प्रवास सुख करू दे.
ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.